गुड मॉर्निंग भावा बहिणींनो, शुभ सकाळ. आज मी चालू केला परत तिसरा व्हिडिओ माझा. इथं बनवते आज मी मसाले वांगे. आता मी इथं कापून घेणार आहे वांगे. चांगलं स्वच्छ पाण्याने धुवून काढते. मग झालं का तुमचा नाश्ता, चहा पाणी, जेव जेवण तर बरं टाईम असं जेवणाला. नाश्ता वगैरे झाला की नाही तुमचा? आमचं चालू आहे आता स्वयंपाक. इथं वांगे कापायचं काम चालू आहे माझं. बोलत बोलत करावं म्हटलं आज व्हिडिओ पण, तर म्हटलं आज घेतलं सकाळी पण बनवायला. मिस्टर झोपलेले आहेत, त्यांचे आजचे दिवस नाईट आहे. उद्यापासून दुपारची ड्युटी लागणार. तर बघा मग आता मी कसे बनवते वांगे कसे नाही. तर झालं आता वांगे. इथं मसाला पण घेतला मी काढून. पातेलं तपलं माझं, तेल टाकलं मी इथं. वांगे पण धुवून घेतलेत. आता याच्यात मी भरणार आहे मसाला, लाल मिरची पावडर, इथं टाकणार थोडीशी हळद, थोडंसं मीठ, मिक्स करून घेते. मिक्स करून घेते, नंतर वांगे ते भरते. हा मसाला तेल चांगलं तापलं आहे बरं का. इथं मसाला टाकला आणि इथं परतून घेते पहिले. वांगे पण चांगले परतून झाले याच्यात.
बहिणीनं तुमच्या लाडक्या बहिणीचे पैसे आलेत का? मला जूनपासून लाडक्या बहिणीचे पैसेच नाही आले, बंद केलेत की काय काय माहितीच नाही आहे. तुम्हाला भेटलेत का? आता जुलै ऑगस्टचे तीन तीन हजार रुपये सर्वांनाच भेटलेत, हे सर्वांनाच माहीत असेल. मला तीन महिन्याचे पैसे नाही आले लाडक्या बहिणीचे, असं का बरं? काय माहितीच नाही. तुम्हाला भेटले असतील तुम्ही नक्की कमेंट करून सांगा मला, भेटले का नाही भेटले तर. मला तर तीन महिन्याचे नाही भेटले, याच्या आधी भेटायचे, पण आता हे तीन महिने झाले का बरं नाही भेटत हे काही माहीत नाही आहे. इथं थोडं पाणी टाकलंच मी. आता करणार मी दोन चार चपात्या, चपात्या करणार, नंतर पुढचे कामं करते. कामं पण राहिले, ते पीठ चाळते मी आता. तर आमचा चालू आहे स्वयंपाक. आमचा नाश्ता आणि जेवण एकच असते, बारा एक वाजतात. कारण नाईट शिफ्ट करून आल्यावर आल्यानंतर लवकर झोप लागते, रात्रभर जागरण करावं लागते आणि आल्यावर ड्युटीहून आल्यावर ब लगेच झोप लागते. झोपल्यावर पटकन उठू वाटत नाही. त्याच्यानं मग मिस्टर फार बारा साडेबारा एकले उठतात, तेव्हा आमचं जेवण होते. मिस्टर पण काही नाश्ता गिश्ता करून जेवण नाश्ता किंवा जेवण करून असं काही झोपत नाहीत. आल्या आल्या ड्युटीचे कपडे काढले, हातपाय तोंड धुतलं का लगेच झोप लागून जाते बोलता बोलता. तर भाजीला फिरवते एकदा आता मी. मिस्टर पण लय मेहनत करतात, सारखं काम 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 चालूच असते त्यांचं. एका दिवसाला सुट्टी नसते, एखाद्या आठवड्यातून सुट्टी, आठवड्यातून एकदा सुट्टी भेटते. कधी दिवस झाले सुट्टीचा निघून पतापच चालत नाही. चला भाजी पण आली शिजून, आता चपात्या करते मी तसा. काय भावा बहिणींना मधातच लाईट गेली, त्याच्यानं मला हिडू थांबावं लागला. मग मी काय केलं, मिस्टरले पण उठून घेतलं, म्हटलं तुम्ही पण जेवण करून नंतर झोपून राहा, तुम्ही पण या मग जेवायला. आज बनवलं मी मसाले वांगे, आता तिथे वाढून.
मसाले वांगे, अरे बापरे.
हो मसाले वांगं बनवलं.
तर मित्रांनो, आता मिसेसनं तर व्हिडिओ बनवण्याचा कारोबार घेतला, त्याच्यामुळे आता टेन्शन कमी झालं आपलं.
हो टेन्शन कमी झालं आता.
नाही पण लय आनंद होऊ राहिला बरं का मला, मी शब्दात सांगू शकत नाही तुम्हाला.
करा लाग.
याचा पण व्हिडिओ बनवला काय?
हो, याचा पण बनवला, पण काय होतं मध्येच लाईट चालली गेली, लाईट गेली त्याच्यामुळे व्हिडिओ जागेवरच.
लाईट लाईट म्हटलं म्हणजे प्राणवायू आहे माणसाचा.
मग काय
हम्म.
पकडणे आणली का?
ओके, काही नव्हतं.
इथं केलं मी मसाले वांग, कसं झालं काय माहिती, बनवला.
बस बस बस,
सांगू दे.
टेस्ट करून सांगू का?
वा वा, सांगा की. तर मसाले वांग केलं, बटाट्याची चटणी केली,
नंबर वन म्हणलं.
परत भातसुद्धा केला.
हम्म.
काय दाखवतच नाही आलं, लाईट गेली, हिडो तिथं जागेवर थांबून गेला. तुम्ही पण या मग जेवायला.
लय मस्त बनव पण.
चांगलं ना?
हम्म.
कसा कसा वाटला, काय वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. चला आम्ही जेवण करतो, बाय बाय.